मी सध्या आहे जे जे रुग्णालयाच्या परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे जे रुग्णालयाच्या परिसरामध्ये 200 विद्यार्थी जे आहेत ते बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय हे देखील आपण जाणून घेणार आहोत. परंतु या ठिकाणी पाहू शकता की एक बॅनर लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये नवीन समिती तयार करून नवीन अधिकार क्षेत्र निर्माण करण्याची गरज नाही असं देखील त्या बॅनरवर उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जिमखानाचा पूर्ण ताबा विद्यार्थ्याकडे असला पाहिजे असे देखील त्यांनी या बॅनरमध्ये म्हणलेलं आहे. आपण थेट विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊयात नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि किती विद्यार्थ्यांचा समावेश आहे. टप्प्याटप्प्याने डॉक्टर देखील या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत का आहे, आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आमच्या प्रमुख मागण्या हेच आहेत की जे नवीन कमिटी स्थापन झाले आहे ते फक्त डिस्प्यूट संपवायसाठी स्थापन केलेली कमिटी आहे. त्या कमिटीला कोणताही ग्राउंडवरील निर्णय घेण्याचा अधिकार त्या कमिटीकडे नसावा. ग्राउंड पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सार्वजनिक क्रीडा उपक्रमांसाठी वापरण्यात यावे. त्या ग्राउंड्सवरील जे फंड्स असेल त्याचं पूर्णपणे कंट्रोल डीन आणि स्टुडंट कमिटी यांच्याकडे असावे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि तिथे नवीन क्लब हाऊस आणि बार याचा प्रपोजल त्यांना हे केलेला आहे, नवीन आणलेला आहे. त्याचा विद्यार्थ्यांना काही फायदा नाही अकॅडमिकली आणि ह्याच्यामध्ये पण.
काय सांगाल की ग्राउंडचा जो मुद्दा आहे ते वाचवण्यासाठी तुम्ही आता उपोषणाला बसलेले आहात. ग्राउंडचा मुद्दा नेमका काय आहे आणि यासाठी तुम्ही यापूर्वी जे जे जेचे प्रशासक आहे, जे डीन वगैरे आहेत त्यांना भेटला होतात का यापूर्वी? तुमच्या मागण्या त्यांच्यासमोर?
आम्ही
यापूर्वी जवळपास 18 वेळेस आम्ही त्यांना लेटर दिले, त्यांच्याशी जाऊन शिफारसी केल्या की भेटा आमच्याशी मिटिंग करा, भेटा आमच्याशी मिटिंग करा आणि हा वाद सोडवा. याआधी कसं असायचं सर की तो ग्राउंड जो आहे त्याचा पूर्ण कंट्रोल स्टुडंट कमिटी आणि डीन हे लोकं सांभाळायचे. मग त्याच्यानंतर काय झालं की पोलीस जिमखाना आणि GMCS Gymkhana यांच्यात वाद होता त्या ग्राउंडला घेऊन. ते जे पिच आहे ते कारण की 40% ते जिमखाना पोलिसांकडे आहे आणि 60% जो आहे तो GMCSA कॉलेजकडे आहे. मग त्याच्या डेट्सवरून वाद व्हायचा, थोड्या डेट्स ओव्हरलॅप व्हायच्या. मग ते सोडवण्यासाठी आम्ही हायर ऑथॉरिटीजकडे गेलो की एक कमिटी बसवा आणि हा वाद सोडवा. त्यांनी एक ग्रीव्हन्स कमिटी बसवली की हा वाद सोडू म्हणून, आणि त्याच्यानंतर त्याचं रूपांतर डायरेक्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटीमध्ये करून टाकलं. त्याच्यातनं आमच्या स्टुडंट रिप्रेझेंटेटिव्हचा कोणता रोल आहे किंवा डीन सरांचा कोणता रोल आहे, दोघांना फक्त मेंबर बनवून ठेवले. डिसिजन मेकिंग पॉवर त्यांच्या हातात काहीच नाही. मग त्याचं सगळं फंड मॅनेज होणार, त्या ग्राउंड शीट जी अथॉरिटी असणार, जे डेट्स देणार, काही रेव्हेन्यू येणार, ते सगळं त्या कमिटीकडे जाणार. स्टुडंट्सचा त्याच्यावर काहीच हक्क राहिला नाही, काही अधिकार राहिला नाही. फीस, हां, स्टुडंट्स फीस भरायचे ते ग्राउंडचा वापर होण्यासाठी, ते आता पण भरतात, पण त्याचा आमचा हक्कच राहिला नाही त्याच्यावर आता काय. त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. ह्याच्या आधी सगळं आम्ही त्यांना इन्फॉर्म केले. ह्याच्या वेळेस आम्ही काही डायरेक्ट येऊन स्ट्राईकला बसलो नाही तिथं. आधी जवळपास 18 वेळेस आम्ही पत्रव्यवहार केले त्यांच्याशी, 18 वेळेस. मागच्या 8 महिने झाला आम्ही पत्रव्यवहार करतोय, शांततेचं सगळं चालू होतं. आम्ही ट्राय केलं पण समोरून काहीच रिस्पॉन्स आला नाही. साधी एक मिटिंगही त्यांनी घेतली नाही अजूनपर्यंत. हे बघा, इथं सगळ्या डेट्स आहेत, तुम्ही बघू शकता. जर कॅमेरा इकडे दाखवला तर डेट्स आहेत, डेट्स सकट कुणाला काय दिले, कुणाला कोणत्या DMERच्या चेअरमनपासून जे आपले CM आहेत महाराष्ट्राचे त्यांना सकट आम्ही लेटर पाठवले आतापर्यंत, पण कसल्याही प्रकारचा रिस्पॉन्स न आल्यामुळं शेवटची स्टेप म्हणून आम्ही इथं आंदोलनाला येऊन बसलोय.
या पत्रामध्ये डायरेक्ट उल्लेख केलेला आहे की जे नरेंद्र फडणवीस आहेत यांना पत्र देखील दिलेले आहे आणि या पत्रांद्वारे जे जे समूह रुग्णालयाचे जे अधिष्ठाता यांच्यामार्फत हे पत्र देण्यात आलेले आहे, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी कुठली दखल घेतली नाही का तुमच्या बाबतीत?
नाही, त्यांच्याकडून मी सांगायलो ना, फक्त देवेंद्र फडणवीसच नाही, जे हायर अथॉरिटी जे बसले तर त्या कमिटीमध्ये, आता जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटी येऊन बसली त्यांच्याकडूनही कसलाही रिस्पॉन्स आला नाही आम्हाला अजून, त्याच्यामुळे आम्ही येऊन बसलो इथं.
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढची तुमची उपोषणाच्या संदर्भात पुढचे काय पावलं असणार आहे, तर रणनीती काय असणार आहे तुमची?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तर दररोज आमचे स्टुडंट्स वगैरे, आज तर स्टुडंट्सच बसलेत, उद्या इंटर्न्स किंवा रेसिडेंट डॉक्टर्स पण आमची स्ट्राईक जॉईन करणार आहेत.
तुम्हाला पूर्णपणे डॉक्टरांचा पाठिंबा आहे का?
हां, आहे, त्यांचा पाठिंबा आहे आमच्याकडे. जे जे मार्ड आमच्यासोबत आहे पूर्ण.
आता टप्प्याटप्प्याने हे देखील डॉक्टर देखील समाविष्ट होणार आहेत असं तुमचं म्हणणं आहे. जर डॉक्टर समाविष्ट झाल्यानंतर रुग्णांच्या सेवेसाठी तुम्ही कोणत्या गोष्टी पावलं उचललेल्या आहेत की त्यांना पुढे काय त्रास होऊ नये यासाठी?
एमर्जन्सी सर्व्हिसेस सगळ्या चालूच आहेत, असं वाऱ्यावर सोडलं नाही काही. एमर्जन्सी सर्व्हिसेस जे सगळे ड्युटीवर असणारे डॉक्टर्स आहेत ते राहणार आहेत तिकडं. इंटर्न्स आणि UG students हे स्ट्राईक, इनडेफिनेट स्ट्राईक चालू ठेवणार आहेत.
सरकारी दरबारपर्यंत तुमचा आवाज पोहोचण्यासाठी आता तुम्ही उपोषण करताय, जर तुम्हाला न्याय नाही यातून मिळाला तर ह्या उपोषणाच्या संदर्भात सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी तुमचे पुढचे पावलं काय असणार आहेत?
पुढचे पावलं बघा, जे जे मार्ट जसं की मी सांगितलं की ते आमच्यासोबत आहे. जे जे मार्टचे जे प्रेसिडेंट आहेत त्यांच्यामार्फत आम्ही पत्रव्यवहार सुरूच ठेवणार आहोत. जे ऑफिशियली जे चालू राहणार आहे बायलॅटरल टॉक्स ते आम्ही चालू त्यांच्यामार्फत ठेवणार आहोत. सध्या आम्ही तो उपोषणाला बसले, पण आमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून GS sir आणि जे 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 मार्टचे प्रेसिडेंट असतील ते तिकडे आम्हाला रिप्रेझेंट करतील सरकारी दरबारात.
कुठेतरी एक विश्वास आहे विद्यार्थ्यांमध्ये की आम्हाला जो आहे न्याय तो मिळू शकतो. आपण काही विद्यार्थिनी देखील आहेत, त्यांना देखील आपण विचारणार आहोत, काय सांगणार की आज या जो उपोषणाला बसलेला आहे सकारात्मक प्रतिसाद सरकारकडून किती मिळेल आणि या उपोषणाचा प्रभाव जे आहे तो डीन मार्फत जे सचिव आहेत ते तुमच्याकडे कशा प्रकारे तुमच्याकडून प्रतिसाद देतील तुम्हाला उपोषणाच्या मार्फत?
आजचं जे आंदोलन आहे ते त्यासाठीच आहे की टप्प्याटप्प्याने आंदोलन होणार आहे. आता सध्याच्या ह्या टप्प्यात ते सगळे विद्यार्थी इथे आहेत आणि हेच आहे की लवकरात लवकर जर आमचं जे म्हणणं आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आणि त्यांनी जर पुढील बैठकीसाठी आम्हाला बोलावलं तर आमचे जे GMCSAचे सगळे मेंबर्स आहेत, म्हणजे स्टुडंट असोसिएशनचे जे मेंबर्स आहेत त्यांच्यासोबत जर बैठकी केल्यात तर हे आंदोलन इथेच थांबवलं जाईल आणि सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या तर हे आंदोलन थांबेल आणि
पुढे तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल असं कुठेतरी आहे. कुठे ना कुठेतरी आज विद्यार्थी जे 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 रुग्णालयातले जे उपोषणाला बसलेले आहेत ते उपोषणाच्या मार्फतच पाहायला गेलं तर कुठेतरी न्याय मिळेल असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन संतोष कडलकसह मी प्रसन्नजित जाधव, LS Marathi, Mumbai.